सोलापूर येथील शेतकरी शिवराम नामदेव भोसले यांना कॅन्सर झाल्यामुळे त्यांच्यावर आधार हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया झाली आहे. यानंतर त्यांच्यावर होणाऱ्या उपचारासाठी केमोथेरपीसाठी पैशांची गरज लागणार आहे. त्यासाठी स्वामी फाउंडेशनचे महेश कदम यांनी त्यांना 15,000 रुपये मदत म्हणून दिली आहे आणि त्यांनी ठाणेकरांना आवाहन केले आहे की ज्याची जशी ऐपत असेल त्यांनी शिवराम भोसले यांना मदत करावी.
कमी लोकांना होतो. त्याच्यासाठी सर्जरी, किमोथेरपी आणि रेडिओथेरपी ह्या सगळ्या प्रकार लागतात, तरीही त्याचा उपचार अवघड असतो. तर आता ह्या पेशंटचं जो ट्यूमर वाढलेला होता ते सगळं आम्ही सर्जरी करून काढून टाकलेली आहे. त्याला किमोथेरपीची फार गरज आहे. किमोथेरपी नाही दिली तर त्याचं पाय वाचवण्याची शक्यता खूप कमी आहे. गावाकडचा शेतकरी माणूस असल्यामुळे पायाचं किती महत्त्व असतं हे आपण सगळ्यांना माहिती आहे. तर कृपा करून सगळ्यांनी त्याची मदत करावी. एक वर्ष किमोथेरपी आणि किमोथेरपीमुळे होणाऱ्या कॉम्प्लिकेशनसाठी त्याला मदतीने सहकार्य करावे अशी माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना.
सोलापूरचे सुपुत्र शिवराम नामदेव भोसले या 34 वर्षाच्या तरुणाला गेली महिना ते दीड महिन्यापासून या मानव आधार फाउंडेशननी आधार हॉस्पिटल हे ट्रीटमेंट करतायत आणि आतापर्यंत ह्या शिवरामला जो काय कर्करोगाचा ट्यूमर जो शौचाच्या जागी झालेला तो ट्यूमरची पूर्णपणे यशस्वी शस्त्रक्रिया झालेली आहे. पण याच्या पुढचा खर्च जो असणार आहे तो केमोथेरपीचा खर्च या शिवरामला व्हावा म्हणून आपण ठाणेकरांना एक विनंतीपूर्वक आवाहन केलं आहे की सोलापूरच्या सुपुत्राला आपला ठाण्याचा पाहुणा म्हणून भविष्यात ठणठणीत बरा होऊन त्याला सोलापूरला पोचवावा ही सगळ्यांना विनंती. आणि 5, 50, 100, 500, 1000, 2000, 5000 जे जे आपला यथाशक्ती इच्छा असेल तशी शिवरामला मदत करावी. एवढी मोठी ट्युमरची सर्जरी यावरती झालेली आहे. एवढं एक वर्षाचा हा आजार घेऊन तो स्वतः जगत होता. घरची पार्श्वभूमी शेतकरी कुटुंबातला, आपल्या गाई म्हशी विकून तो स्वतः रिक्षा विकून तो आज आपल्या आईला धर्मपत्नीला घेऊन आज गेली दीड महिना या इथे राहतोय. निशुल्क एकही रुपयाचा खर्च न करता सुनील चौधरी आणि त्यांची टीम त्याची शुश्रूषा करतायत. पण महत्त्वाचा कर्करोगानंतरची जी शस्त्रक्रिया असते ती डॉक्टर सुशील दुबे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आणि त्याला प्लॅस्टिक सर्जनच्या माध्यमातून त्याच्यावर प्लॅस्टिक सर्जरी केली. पण भविष्यात होणारा केमोथेरपीचा खर्च ठाणेकरांनी उचलावा म्हणून आज स्वामी फाउंडेशनतर्फे त्याला 15,000 धनादेश आपण या पेटीमध्ये दिलेला आहे. आम्ही ठाणेकरांना विनंती करेन की आपणही आपल्या ऐपतीप्रमाणे शिवरामला या केमोथेरपीचा खर्च करून एक माणुसकीचा एक नवीन पायंडा पाडावा, कारण ठाणेकर हा आपला भावनिक आहे, सामाजिक आहे आणि जेव्हा जेव्हा कोणाला गरज असते तेव्हा ठाणेकर भरभरून मदत करतो. तसं आपल्या शिवरामने मदत करावी. धन्यवाद.